श्री गुरुपौर्णिमा उत्सव 2025 3 दिवसात साईंच्या झोळीत 6,31,31,362 मात्र इतकी देणगी साई भक्तांकडून दान. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने बुधवार दिनांक 9 जुलै ते शुक्रवार दिनांक 11 जुलै या कालावधीत आयोजित केलेल्या श्री गुरुपौर्णिमा उत्सव कालावधीत दक्षिणा पेटी, देणगी counter, online cheque DD, money order, debit credit card, UPI, सोने चांदी व दर्शन, आरती पास शुल्क इत्यादी सर्व मार्गांनी मिळून एकूण रक्कम 6,31,31,362 मात्र इतकी देणगी प्राप्त झाली असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली. सदर देणगीमध्ये रोख स्वरूपात रुपये 1,88,08,194 दक्षिणा पेटीत प्राप्त झाली असून देणगी काउंटर 1,17,84,538 रुपये, PRO सशुल्क पास 55,88,200, डेबिट क्रेडिट कार्ड, ऑनलाईन देणगी, चेक DD देणगी, मनी ऑर्डर असे एकूण 2,05,74,626 रुपये, सोने 668.400 ग्राम रक्कम रुपये 54,74,925 व चांदी 6,05,85,879 यांचा समावेश आहे. श्री गुरुपौर्णिमा उत्सव कालावधीत साधारणतः 3 लाखाहून अधिक साई भक्तांनी साई दर्शनाचा लाभ घेतला. उत्सव कालावधीमध्ये श्री साई प्रसादालयाद्वारे सुमारे 1,83,532 साई भक्तांनी प्रसाद भोजनाचा लाभ घेतला, तर दर्शन रांगेत 1,77,800 साई भक्तांना मोफत बुंदी प्रसाद पाकिटांचे वाटप करण्यात आले. या कालावधीत सशुल्क प्रसाद रूपी लाडू पाकिटांच्या विक्रीतून 64,05,660 रुपये प्राप्त झाले. उत्सव काळात हजारो साई भक्तांनी संस्थांच्या साईप्रसाद निवासस्थान, साईबाबा भक्त निवासस्थान, द्वारावती निवासस्थान, साई आश्रम निवास व साई धर्मशाळा आदी ठिकाणांबरोबर अतिरिक्त निवास व्यवस्थेकरिता उभारण्यात आलेल्या मंडपात निवास व्यवस्थेचा लाभ घेतला. तसेच साई धर्मशाळा येथे विविध भागातून आलेल्या पालख्यांमधील पदयात्री साई भक्तांनी निवास व्यवस्थेचा लाभ घेतला. सदर देणगीचा वापर श्री साईबाबा संस्थानचे प्रसादालय, रुग्णालय, शैक्षणिक संकुल या सेवा कार्या बरोबरच साई भक्तांच्या विविध सेवा सुविधांना होत असल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सांगितले आहे.
श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं दिनांक 9 जुलै ते 11 जुलै या कालावधीमध्ये श्री गुरुपौर्णिमा उत्सव साजरा केला. या कालावधीमध्ये जवळपास 3 लाखापेक्षा जास्त साई भक्तांनी जे आहे ते बाबाच्या समाधीचं दर्शन घेतलं. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर भक्तांनी जे आहे बाबांच्या पेटीमध्ये जे आहे ते भरभरून दान केलेलं आहे. या कालावधीमध्ये जवळपास 6 कोटी 31 लाखाचं दान प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिणा पेटीमध्ये 1 कोटी 88 लाख, देणगी काउंटरवर जे आहे ते 1 कोटी 17 लाख, त्याचप्रमाणे ऑनलाईन जे आहे online cheque, DD, money order जे आहेत याच्या माध्यमातून जे आहे ते 2 कोटी 5 लाख आणि दर्शन पास, आरती शुल्क जे आहे या माध्यमातून जे आहे ते 55 लाखाचं दान, असं 6 कोटी 31 लाखाचं दान जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामध्ये जे आहे ते 668 ग्रॅम सोन्याचा एक मुकुट बी भक्तांनी दान केलेला आहे, एक ब्राऊच दान केलेलं आहे आणि 6 किलो 790 ग्रॅमची जी चांदी जी आहे ती प्राप्त झालेली आहे. असं एकूण 6 कोटी 31 लाखाचं दान जे आहे ते या कालावधीमध्ये प्राप्त झालेलं आहे. 1,83,000 साई भक्तांनी जे आहे ते प्रसादालयामध्ये जाऊन प्रसाद भोजन घेतलेलं आहे. दर्शनानंतर जे आहे ते 1,77,000 भक्तांना बुंदी प्रसाद वाटप केलेला आहे. 3,40,000 लाडूचे पाकिटं जे आहेत ते भक्तांना जे आहे ते वाटप करण्यात आलेले आहेत.